मार्गशीर्ष गुरुवार अवघ्या काही दिवसावरतीच आहे. तर ज्या ताईंना ऑनलाईन मुखवटा हवा आहे आणि कुरिअर वेळेवरती पहिल्या गुरुवारी मिळावं असं ज्यांना पण वाटतं तरी लवकरात लवकर बुकिंग करा. तर बघा, भरपूर ताईंचा आवडता. आता हा सुद्धा ताईंचा ऑर्डरचाच आहे. सुंदर असा बघा कमळ आणि स्टोन असणारा, मोतीवर्क असणारा सुंदर मुखवटा आपल्याकडे उपलब्ध आहे. त्यासोबत बघा, तुम्ही या कमळामध्ये कलश ठेवून वरती मुखवटा सुद्धा असा महालक्ष्मी आईला छान तुम्ही लावू शकता. सुंदर असा मुखवटा आहे, रेखीव कोरीव. सुंदर असा बघा भस्म असणारा सुद्धा ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेला आहे. बघू शकता, खूप सुंदर मुखवटे आहेत आणि प्रत्यक्ष शॉपला तुम्ही लवकर व्हिजिट करा, कारण मुखवटे बघा जी हवी ते डिझाईन तुम्हाला ऐनवेळी मिळत नाही किंवा कुरिअरला 8-10 दिवस वेळ लागतो. तर तुमच्याकडे वेळ आहे, लवकर सुंदरशी साडी आणि मुखवटा नक्की ऑर्डर करा. सुंदर असं बघा हा कमळाचा, हा सुद्धा भरपूर ताईंनी बुकिंग केलेला आहे आणि सर्वांचा आवडता. परत लवकर शॉपला व्हिजिट करा किंवा तुम्ही ऑनलाईन घेणार असाल तर लवकर बुकिंग करा, कारण कुरिअर मिळायला वेळ लागतो आणि पहिल्या गुरुवारी जर हवा असेल तर तुम्हाला आत्ता लगेच बुकिंग करावे लागेल. धन्यवाद.